राम राम मंडळी, मागला लेक्चरमा आपण संख्या हे चॅप्टर सुरू करत होतो. त्यांना आपण देखत होतात नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या. आता आपण देखणार आहेत समसंख्या. समसंख्या त्याला इंग्रजीमा काय म्हणतस? Even number. काय म्हणतस? Even number. समसंख्या एकदम सोप्या राहतस. ज्या संख्यासना एकक स्थानले 0, 2, 4, 6, 8 कोणती बी संख्या राहू दे, तिना जर एकक स्थानले 0, 2, 4, 6, 8 ह्या अंक राहतस, त्या संख्यासले आपण काय म्हणतस? समसंख्या म्हणतस. जी काही संख्या आहे तिना जर एकक स्थानले 0, 2, 4, 6, 8 या संख्या राहिनी तर तिला आपण काय म्हणतस? समसंख्या म्हणतस. समसंख्या कशी राहस आहे का? ते 280 येना एकक स्थानले काय आहे? 0 आहे. 432 येना एकक स्थानले काय आहे? 2 आहे. 996 येना एकक स्थानले काय आहे? 8 6 आहे. एकक स्थान म्हणजे हाय एक नंबर, एकक, दशक आणि मग शतक है ना. 6 आहे ना, याले काय म्हणतस? एकक. याले काय म्हणतस? दशक. आणि याले काय म्हणतस? शतक. आहे शतक, दशक, एकक है ना. ज्या संख्यासना एकक स्थानले 0, 2, 4, 6, 8 या संख्या राहतस त्याला आपण समसंख्या म्हणतस. उदाहरणार्थ 280, 432, 946 है ना. समसंख्याना काही गुणधर्म आहेत त्या आता आपण देखू. समसंख्यासना गुणधर्म. समसंख्यासना गुणधर्म. सर्व समसंख्यासले दोन्ही भाग जास. जितल्या बी समसंख्या आहेत तिथल्या सर्व संख्यासले दोन्ही पूर्ण भाग जास. दोन्ही पूर्ण भाग जास. क्रमागत समसंख्यासमा, क्रमागत ज्या समसंख्या राहतस त्यांना कितला फरक रास? दोनना फरक रास. हा एक गुणधर्म आहे जो है ना. क्रमागत समसंख्यासमा दोनना फरक रास. आता हे देखा, म्हणजे आता 2 आहे, 4 आहे, 6 आहे, 8 आहे, 10 आहे, या दोन्हीसमा कितला फरक आहे? दोनना फरक आहे. एनमा बी दोनना फरक आहे, एनमा दोनना, एनमा दोनमा, असा दोन दोनना फरक रास. क्रमागत समसंख्यासमा दोनना फरक रास. कोणती बी समसंख्या मा एक मेळवा किंवा एक वजा करा तर आपले काय भेटस? विषम संख्या म्हणतस. विषम संख्या भेटस. कोणती बी समसंख्या मा एक जर मिळावा किंवा एक वजा करा. आता या समसंख्या आहेत, या 10 आहे, 10, आता 10 आहे, 10 वजा 1, वजा जर कर तर आणि काय आहे? 9. काय होणं? 9. 9 आहे कोणती संख्या आहे? 9 आहे विषम संख्या है ना. आता ही 12 आहे, 12 वजा 1 कितली होणी? 11. 11 आहे बी काय आहे? विषम संख्या आहे ना. आता 8 आहे, 8 आहे, 8 समसंख्या आहे, इना मा प्लस 1 काय होणं? 9 है ना. म्हणजे कोणती बी समसंख्या मा जरी एक मेळावा किंवा एक वजा करा तर काय भेटस? विषम संख्या भेटस. कोणती बी नैसर्गिक संख्याने जर दुप्पट करी तर येणारी संख्या ही समसंख्या भेटस, है ना. कोणती बी नैसर्गिक संख्याने दुप्पट करी तर येणारी संख्या सम भेटस. नैसर्गिक संख्या कोणत्या कोणत्या आहेत? 1, 2, 3, 4, 5 डॉट डॉट डॉट, या सर्व कोणत्या आहेत? नैसर्गिक संख्या. आपण मागला व्हिडिओ शिकेल. कोणती बी नैसर्गिक संख्यांनी दुप्पट ही समसंख्या जस. आता हाही नैसर्गिक संख्या आहे 1, 1 आणि दुप्पट किती होणी? 2, समसंख्या आहे. 2 आहे, 2 ने दुप्पट कितली आहे? 2 अधिक 2, 2 अधिक 2 कितला ना? 4. हा बी समसंख्या आहे, ही बी समसंख्या आहे. आता 3 ने दुप्पट करीत कितला ना? 6, समसंख्या आहे. 4 ने दुप्पट करीत 8, 5 ने दुप्पट करीत 10, समसंख्या आहे. म्हणजे कोणती बी नैसर्गिक संख्याने जर दुप्पट करीत तर समसंख्याच भेटस. आज आपण समसंख्या शिकणू, पुढला व्हिडिओ आपण विषम संख्या शिकसू. तुमले जर व्हिडिओ आवडणार असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.